Manoj जरांगेंकडून मुंबईमध्ये आंदोलन करण्याचा इशारा दिला गेल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांना संयम ठेवण्याचं आवाहन केलं. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. त्याचसोबत maratha समाजाला आरक्षण देताना इतर समाजावरती अन्याय होणार नसल्याचं त्यांनी सांगितलं.
या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने एक नवीन विंडो, एक maratha समाजाला दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे maratha समाजाने देखील संयम ठेवला पाहिजे. माझं आंदोलन करते इतरही कोणी असतील, जरांगे पाटील असतील, त्यांनी त्यांना देखील आता आंदोलन करण्याची वेळ येणार नाही. त्यामुळे यामध्ये सरकारला पूर्णपणे सहकार्य करण्याची आवश्यकता आहे आणि सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था, शांतता, सुव्यवस्था राखणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आमचं सरकार maratha समाजाला आरक्षण देण्यास कटिबद्ध आहे. आमची सुरुवातीपासून भूमिका आहे, maratha समाजाला आरक्षण देताना ओबीसी असेल, इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची दक्षता, याची काळजी घेतोय आम्ही आणि ती भूमिका सरकारची आहे.